नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023च्या निकालानंतर ज्या उमेदवारांचं नाव फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये अंतिम निवड यादीमध्ये ज्यांचं नाव आहे अशा उमेदवारांना नियुक्ती देण्याचे आदेश या ठिकाणी जिल्हा परिषद सांगली विभागाअंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात कोणत्या पोस्टकरिता जॉईनिंग ऑर्डर पास करण्यात आलेले आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विदाऊट स्किप करता. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद सांगली ग्रामीण पाणीपुरवठा विभागाअंतर्गत हे प्रसिद्धीपत्रक देण्यात आलेले आहे जॉईनिंग ऑर्डर संदर्भात. पहा, या ठिकाणी जे आदेश देण्यात आलेले आहे दिनांक 8 जुलै 2024 रोजी आहे. काल ही अपडेट आलेली आहे. जिल्हा निवड समिती सांगलीकडून शिफारस केलेल्या खालील उमेदवारांची जिल्हा सेवा गट क तांत्रिक जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग 3 कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदावर वेतन श्रेणी 14नुसार 38,600 ते 1,22,800 या वेतन संरचनेत अधिक नियमानुसार अनुज्ञेय महागाई भत्ता व इतर भत्तेमध्ये नियुक्त करण्यात येऊन त्यांची पदस्थापना जिल्हा परिषद सांगली अंतर्गत यांच्या नावासमोर दर्शवलेल्या ठिकाणी जाहिरातीमध्ये खालील नमूद केलेल्या अटी व शर्ती अधीन राहून रिक्त पदावर करण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीची या ठिकाणी जॉईनिंग ऑर्डर देण्यात आलेली आहे. जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग 3मध्ये कनिष्ठ अभियंता JE civil या पदासाठी वेतन श्रेणी पहा S14 आहे. 38,600 ते 1,22,800 एवढं वेतन श्रेणी किंवा पे स्केल असणार आहे. यामध्ये उमेदवारांच्या नावाची यादी आणि त्यांना नियुक्तीचा पदस्थापनेचे ठिकाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ओके, सो उमेदवारांचं नाव आहे श्री महेश मुरलीधर माने. उमेदवारांचा पत्ता मुक्काम पोस्ट विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली आणि मूळ जातीचा प्रवर्ग आर्थिक दुर्बल घटक EWSमधून हा कॅन्डिडेट आहे. आणि नियुक्तीचा प्रवर्ग पहा, खुल्या वर्गातून याला जी जॉईनिंग भेटलेली आहे आणि त्यांना पोस्टिंग ज्या ठिकाणी झालेली आहे ते ठिकाण म्हणजे ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग तासगाव या ठिकाणी त्याचं पोस्टिंग झालेलं आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी या सांगली जिल्हा परिषद भरतीमध्ये ज्युनियर इंजिनियर या पदासाठी अप्लाय केलेलं असेल तर त्या पदासाठी तुम्ही तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का ते चेक करायचं आहे आणि तुम्हाला कुठल्या ठिकाण भेटलेलं आहे ते या ठिकाणी तुम्ही चेक करायचं आहे. ओके, आता नेमणुकी संबंधित काही अटी आणि शर्ती देण्यात आलेल्या आहेत ते पाहूयात. उमेदवारांनी पदस्थापनेच्या ठिकाणी नियुक्तीचे आदेश मिळालेल्या दिनांकापासून 7 दिवसाचे आत हजर राहायचं आहे. उमेदवार मुदतीच्या आत त्यांचे नियुक्तीचे ठिकाण हजर व न झाल्यास नियुक्तीचा हक्क रद्द करण्यात येईल किंवा रद्द होईल. सो तुम्हाला आजच्या डेटपासून 7 दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुमची पोस्टिंग करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. जर तुम्ही त्या 7 दिवसाच्या आतमध्ये हजर राहिले नाही तर तुमची नियुक्ती ही रद्द करण्यात येईल किंवा तुमच्या नियुक्तीवरचा हक्क जो आहे तो रद्द होईल. ठीक आहे. उमेदवार जिल्हा अंतर्गत कोठेही बदलीस पात्र राहील. तसंच नेमणुकीच्या जागी हजर होण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रवास भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. स्वखर्चानं तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. उमेदवारांची नेमणूक ही तात्पुरत्या स्वरूपाची आहे. उमेदवारास जिल्हा परिषद सेवेचा राजीनामा द्यावायचा असल्यास 1 महिन्याच्या आगाऊ नोटीस द्यावी लागेल अथवा महिन्याचे मूळ वेतन शासन खाती जमा करावे लागतील. ओके, सो ही अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. लवकरात लवकर ज्या उमेदवारांचं नाव आहे त्यांनी लवकरात लवकर 7 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला जॉईनिंग त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे, त्या नियुक्तीच्या ठिकाणी पोहोचायचं आहे. ठीक आहे. सो ही इन्स्ट्रक्शन आहेत, या ही PDF मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. त्या लिंकवरती क्लिक करून ही PDF download करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक डिटेल माहिती पाहाव्यास भेटेल. ठीक आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. जर नवीन चॅनल पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. माहिती आवडली असेल तर लाईक जरूर करायचे आहे. भेटूयात पुढील अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.